आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या नांदखेडा रस्त्यावरील पारदेश्वर मंदिर परिसरामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं 1 मे रोजी दोन वेगवेगळ्या ठिकाणी कारवाई करत अवैध वाळूची वाहतूक करणारे दोन टिप्पर ताब्यात घेतले आहेत. या प्रकरणी नानलपेठ पोलिसांमध्ये गुन्हे नोंदवण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अवैध धंद्यांची माहिती काढत गस्त घालत असतानाच त्यांना नांदखेडा रोडनं एक टिप्पर अवैधरित्या वाळूची वाहतूक करत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून त्या ठिकाणी पथक गेल्यानंतर एक टिप्पर येत असल्याचं दिसताच त्यांनी ते टिप्पर थांबवलं. त्याची तपासणी केली असता त्यामध्ये 2.5 ब्रास वाळू आढळून आली आहे. या कारवाईमध्ये 5,12,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर दुसऱ्या एका घटनेत नानलपेठ पोलिसात गस्त घालत असतानाच पारदेश्वर मंदिर ते ठाकरे कमान या रस्त्यानं अवैध वाळू वाहतुकीचं टिप्पर येत असल्याच्या माहितीवरून त्या टिप्परची पाहणी केली असता त्यामध्ये देखील 2.5 ब्रास वाळू आढळून आली आहे. या प्रकरणी देखील नानलपेठ पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. गंगाखेड विधानसभा हा माझा मतदारसंघ नसून माझं कुटुंब आहे. त्यामुळं मी तुमचा आणि तुम्ही माझे आहात. आपल्यातले ऋणानुबंध कधीही कमी होणार नाहीत. त्यामुळं मी तुमच्या हक्काचा आमदार असून मला तुमची सगळी कामं सांगा, जेणेकरून मी ती कामं सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न राहीन, अशी ग्वाही आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी दिली आहे. गंगाखेड शहरातल्या गौतमनगर इथं आयोजित पीटीआर प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. याप्रसंगी भोगवटाधारक जमीन मालकांना प्रातिनिधिक स्वरूपात पीटीआर समावेश प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. तत्पूर्वी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर, मुख्याधिकारी जयवंत सोनवणे, नंदकुमार पटेल, अकबर सय्यद, रवी कांबळे, सत्यपाल साळवे, तुकाराम तांदळे, नागनाथ कासले, राजेश दामा, दीपक तापडिया, सतीश घोबाळे, इंतेसार सिद्दीकी, सुमित कामत, खालेद शेख, पिराजी कांबळे, प्रमोद मस्के, अजीज खान, लखन साळवे, राम साळवे, सय्यद साबेर, जयपाल पंडित आदींची उपस्थिती होती. वक्फ अमेंडमेंट बिल 2025 हा संविधान विरोधी कायदा घाईघाईत केंद्र शासनानं मंजूर करून घेतला आहे. वक्फ अमेंडमेंट बिल या संविधान विरोधी कायद्याच्या विरोधात देशभरातील संविधानाला मानणाऱ्या वर्गामध्ये नाराजी पसरली आहे. हा कायदा मुस्लिम समाजाच्या मूलभूत अधिकाराचं कलम 14, 25 व 26, 29, 30चं उल्लंघन करतोय. हा कायदा मुस्लिम विरोधी व संविधान विरोधी असून तो रद्द करण्यात यावा या मागण्याचं निवेदन पालम तहसीलदारांच्या मार्फत राष्ट्रपतींना पाठवण्यात आले. यावेळी शेरखान पठाण, तबलीग जमात अमीर पठाण अकबर खान, शेख गौसुद्दीन, मौलाना शहानवाज, मौलाना मुदस्सीर, मौलाना रफीक, असदुल्ला पठाण, अनिस कुरेशी, अबरार काजी, याह्या चाऊस, सलमान पठाण, नूरखान पठाण आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी शहरातल्या पेडगाव रोडवरील वैभवनगर, प्रतापनगर, इनायतनगर परिसरामध्ये कुत्र्याचा सुळसुळाट झाला असून या कुत्र्यापैकी एका कुत्र्यानं आज शुक्रवारी सकाळी 8 जणांचा चावा घेतला. या पिसाळलेल्या कुत्र्याचं ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांमधून होती आहे. जुना पेडगाव परिसरात कुत्र्याचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट झाला असून ही कुत्री आता नागरिकांवर हल्ले करू लागली आहेत. रात्री अपरात्री प्रवास करून येणाऱ्या प्रवाशांवर देखील हल्ला करत आहेत. शुक्रवारी सकाळच्या सुमारास या कुत्र्यापैकी एका पिसाळलेल्या कुत्र्यानं एका महिलेसह अन्य 7 जणांचा चावा घेतल्याची माहिती मिळाली आहे. 1 मे ते 15 सप्टेंबर या कालावधीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कंपोस्ट खड्डा भरू आपलं गाव स्वच्छ ठेवू या अभियानाचा शुभारंभ परभणी जिल्ह्यात उत्साहात करण्यात आला आहे. याप्रसंगी जिंतूर तालुक्यातील ग्रामपंचायत कुंभारी इथं जिंतूरचे तहसीलदार सरोदे, जिल्हा परिषदेच्या स्वच्छ भारत मिशन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिवराज केंद्रे, जिंतूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुभाष मानकर यांच्या उपस्थितीत या अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी गावातील नागरिक, महिला व शालेय विद्यार्थ्यांना सदर अभियानावर स्वच्छतेबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. परभणी जिल्ह्यातील वैशिष्ट्यपूर्ण असणारं आणि पर्यटकांना नेहमी साद घालणारं जांभूळ बेट हे एक महत्त्वाचं पर्यटन स्थळ आहे. मागील 4 वर्षापासून नियमितपणे या ठिकाणी झेंडावंदन देखील करण्यात येतं. या बेटावर आणखी पर्यटकांसाठी सुविधा निर्माण व्हाव्यात यासाठी खासदार जाधव यांच्याकडे संवर्धन समिती आणि परिसरातील नागरिकांनी आवाहन केल्यानंतर खासदार जाधव यांनी केलेल्या प्रयत्नातून पर्यटन विकास निधीतून सोमेश्वर ते जांभूळ बेट हा मुख्य रस्ता तसंच जांभूळ बेटावर पेव्हर ब्लॉक, स्वच्छतागृह, वृक्षारोपण, शेड आदी सुविधांसाठी 10 कोटी रुपयाच्या निधीची तरतूद केली असून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. या विकास निधीतून मूलभूत सुविधा पर्यटकांसाठी निर्माण होतील आणि पर्यायानं पर्यटकांची पावलं जांभूळबेटकडे वळतील अशी आशा निर्माण झाली आहे. परभणी तालुक्यातल्या पेडगाव इथं पाणी टंचाई विरोधात करण्यात आलेल्या आंदोलनाची दखल घेऊन पेडगावचे ग्रामविकास अधिकारी नितीन पवार यांनी स्वखर्चातून गावासाठी पाण्याचं टँकर सुरू केलं आहे. आज तंटामुक्तीचे अध्यक्ष सुरेश देशमुख यांच्या हस्ते नारळ फोडून या पाण्याच्या टँकरला सुरुवात करण्यात आली. यावेळी संतोष देशमुख, बाळासाहेब देशमुख, आशिष हरकळ, शेख सलमान, नितीन पवार, कांतराव देशमुख, सुहास देशमुख, गोपाळ देशमुख, पुरुषोत्तम देशमुख, दीपक देशमुख, गणेश देशमुख, शरद नंद, बाळू खरात, विलास देशमुख, निखिल मांडे आदींची उपस्थिती होती.
मुख्यमंत्री मिशन 100 दिवस कार्यक्रमांतर्गत 1 मे 2025 रोजी महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून जिल्हा परिषदेतील वित्त विभागाच्या अत्याधुनिक कार्यालयाचं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक नतिशा माथुर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. जिल्हा परिषद परभणी अंतर्गत अधिकारी व कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी विवरणपत्र सन 2024-25 वितरण देखील यावेळी माथुर यांच्या उपस्थित करण्यात आलं. याप्रसंगी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, मुख्य लेखा वित्त अधिकारी सचिन कवठे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य ओमप्रकाश यादव, डॉक्टर संदीप गोनसीकर, डॉक्टर राहुल गीते, शिवराज केंद्रे, डॉक्टर नामदेव आघाव, दीपक सामाले, रेखा काळम, आशा गरुड, सरस्वती भोजने, संजय ससाने, LD Nilpatrewar, Ashok Bhosale आदींची उपस्थिती होती. परभणीच्या गांधी विद्यालय माध्यमिक विभागातील सहशिक्षक कल्याण भरोसे हे 30 एप्रिल रोजी 38व्या वर्षी प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीबद्दल आयोजित सेवापूर्ती सत्कार सोहळा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक PK Kendrekar तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य सुरेश नाईकवाडे, DY Akulwad आदींची उपस्थिती होती. यावेळी कल्याण भरोसे व त्यांच्या पत्नी सुनीता भरोसे यांचा भगवानराव शेळके आणि गोविंदराव येडे यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. परभणी शहर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती क अंतर्गत कार्यरत पथकानं प्रतिबंधात्मक प्लास्टिकच्या अनुषंगानं आज वसमत रोडवरील 11 दुकानांची तपासणी केली असता या दुकानांमध्ये पथकाला 2 दुकानात वापरास प्रतिबंध असलेल्या कॅरीबॅग व प्लास्टिकचे ग्लास आढळून आले. संबंधित दुकानदारांना प्रति आस्थापना 5,000 रुपयाप्रमाणे दंड आकारून 2 आस्थापनांकडून 10,000 रुपयाचा दंड वसूल केला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या गंधर्व प्रतिष्ठान संचलित राष्ट्रगुरू समर्थ रामदास स्वामी साहित्य मंडळ परभणीच्या वतीनं शंकराचार्य जयंती व गंधर्व प्रतिष्ठान वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या उपनयन संस्कार सोहळ्यामध्ये 15 बटूंवर संस्कार करण्यात आले. जुना पेडगाव रोड भागात असलेल्या अन्नपूर्णा मंगल कार्यालयामध्ये हा सोहळा संपन्न झाला. यशस्वीतेसाठी संजय जोशी वजूरकर, सुरेश जोशी, भरत उभाते, मनोहर बोरवणकर, लक्ष्मण जोशी, पद्माकर कुलकर्णी, महेंद्र लोणारकर, संदीप देशपांडे, विशाल सातोरकर आदींची उपस्थिती होती. परभणीतल्या विश्वकर्मा महाविद्यालय इथं महाराष्ट्र दिनानिमित्त संस्थेचे अध्यक्ष मनोहर चौधरी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी विश्वकर्मा महाविद्यालयातील प्राचार्य सुरेश पैठणे, राजकुमार हट्टेकर, रबदडे, शारदा चौधरी, पूनम पवार, नीता इंगोले, अर्चना चव्हाण, शिवनंदा चौधरी, गजानन घाटोळे, लक्ष्मीकांत गाडगे आदींची उपस्थिती होती.
धर्मापूर येथील रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, ज्ञानसाधना कनिष्ठ महाविद्यालय तसंच ज्ञानसाधना नीट व जेईई फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के व सचिव प्राध्यापिका शीतल सोनटक्के यांच्या हस्ते यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर शेख नईम यांनी पाहुण्यांना मानवंदना दिली. यावेळी प्राध्यापक किरण सोनटक्के यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.